श्री गणेशाय नमः. श्री स्वामीसमर्थ. हर हर महादेव. margshirsh महिना आता सुरू झाला आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे margshirsh महिन्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांची पूजा देखील केली जाते व दान धर्म पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हटले जाते. पाहुयात margashirsh नेमका केव्हा सुरू होतोय. हिंदू धर्मात margashirsh महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णांची भक्ती, पूजा पाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णांना समर्पित असतो. या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण margashirsh महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. margashirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानले जाते. मग पाहूयात तर margashirsh नेमका केव्हा सुरू होणार आहे आणि या काळात पूजा कशी करावी. गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. यानंतर शुक्रवार 21 नोव्हेंबर पासून margashirsh महिन्याची सुरुवात होईल. या महिना धार्मिक पूजापाठ आणि विधीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. margashirsh महिन्यात गुरुवारी देवी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. यंदा margashirsh मध्ये एकूण 4 गुरुवार येतील. पहिला margashirsh गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. margashirsh महिन्यात पूजा कशी करावी ते आपण थोडक्यात बघूया. margashirsh महिन्यात भगवान श्रीकृष्णांची पूजा करण्याची प्रथा आहे. अनेक जण या काळात श्रीकृष्णांसाठी व्रत देखील करतात. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर काही जण ब्रह्ममुहूर्तावर देखील पूजा करतात. श्रीकृष्णांच्या नामाचा जप करण्याचे या काळात शुभ फळ मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच margashirsh महिन्यात भगवद्गीता देखील वाचली जाते. या काळात अन्नदान करावे असे शास्त्र सांगते. गरीब गरजूंना आवश्यक वस्तू दान कराव्यात, त्यांना भोजन द्यावे, यामुळे पापातून मुक्ती मिळते व पदरी पुण्य पडते असेही मानले जाते. margashirsh महिन्याचे महालक्ष्मी देवीचे व्रत कसे करावे आपण थोडक्यात पाहूया. margashirsh महिन्यात विवाहित महिला देवी महालक्ष्मींचे गुरुवारचे व्रत करतात. margashirsh महिन्यात जितके गुरुवार येतील त्या गुरुवारी व्रत करून देवी महालक्ष्मींची चौरंगावर पूजा मांडली जाते. त्यानंतर व्रताची कथा वाचून आरती करतात व देवीला खिरीचा नैवेद्य दाखवून व्रत सोडतात. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते.
7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलवून त्यांना शृंगाराचे सामान, महालक्ष्मीचे व्रताचे कथा पुस्तक व केळी ओटी घालून त्यांना नमस्कार केला जातो. तसेच या सुवासिनींना जेवू देखील घातले जाते. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होते. तर तुम्हाला ही थोडक्यात माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.